नमस्कार. आग्यावेताळ या यूट्यूब चॅनलच्या या भागात आपल्या सगळ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. राम राम मंडळी. छावा चित्रपट सध्या संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेला प्रचंड लोकांच्या प्रतिसादात धुमाकूळ घालत आहे आणि चित्रपट संपल्यानंतर लोक मोठ्या प्रमाणात भावूकसुद्धा होत आहेत. संभाजी महाराजांचा मृत्यू, संभाजी महाराज मृत्यूला ज्या पद्धतीने सामोरे गेले, ज्या प्रकारे त्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि जो छळ, अतोनात छळ त्यांनी सहन केला, ह्या सगळ्या कडे बघितल्यानंतर भारतीय मन आज राष्ट्रीय पातळीवर सुद्धा माणसांची मनं हेलावली. संभाजी महाराजांचा हा धीरोदत्त मृत्यू आणि त्या मृत्यू पाठीमागची नेमकी प्रेरणा आणि त्या प्रेरणेला कारक घटना कुठली असावी. ज्या वेळेला आपण संभाजी महाराजांच्या चरित्राकडे पाहतो, संभाजी महाराजांच्या जीवनाकडे ज्या वेळेला आपण पाहतो, त्यावेळेला आपल्या एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संभाजी महाराज औरंगजेबाला सामोरे गेले ते वयाच्या 9व्या वर्षी. पुरंदरचा तह ज्या वेळेला झाला आणि पुरंदरच्या तहांच्या कलमाची पूर्तता ज्या वेळेला शिवाजी महाराजांना करणं भाग होतं आणि आग्र्याला जाऊन औरंगजेबाची भेट घेणं त्याच्या वाढदिवसा दिवशी, हे सगळं मिर्झा राजा जयसिंगाने ठरवलं होतं. 12 मे 1966 रोजी शिवछत्रपती आग्र्याला पोचले. औरंगजेबाने शहाजहानच्या नंतर दिल्लीचं मयूर सिंहासन आणि राजचिन्हे आग्र्याला आणली होती. ज्या वेळेला शिवछत्रपती आग्र्याला गेले त्यावेळेला ते जाण्याच्या अगोदर शिवछत्रपतींना असं आश्वासन दिलं होतं की एखाद्या राजपुत्राप्रमाणे तुमचा आम्ही सन्मान ठेवू. आणि शिवछत्रपती ज्या वेळेला आग्र्यामध्ये गेले त्यावेळेला त्यांची जबाबदारी, त्यांच्या स्वागताची जबाबदारी ही रामसिंहावर होती. मुखालिस खान म्हणून एका सरदाराचं नाव येतं, त्या दोघांवर होती. त्याचबरोबर शिवछत्रपती नेमके काय आहेत हे भारत देशाला त्यावेळेला कळलं की शिवाजी महाराज नेमके काय आहेत आणि मराठी स्वाभिमान म्हणजे काय हे नेमके त्याच दिवशी कळलं. बादशाचे जे दोन दरबार भरत होते, दिवाणे खास आणि दिवाणे आम, हे दोन्ही दरबार झाले होते. आणि शिवछत्रपतींचं आणि शंभू छत्रपतींचं, शिवछत्रपतींचं त्याच्या अगोदर वर्णन बऱ्याच जणांनी केलं, पण संभाजी महाराजांचं अधिकृतपणे वर्णन पहिल्यांदा परकालदासांनी केले. हा परकालदास डिंगल भाषेतला कवी.
परकालदासांनी शिवछत्रपतींचा जो काही लवाजमा होता, शिवछत्रपती ज्या लवाजम्यासोबत आग्र्याला गेले होते त्यांचं वर्णन केलेलं आहे. तो म्हणतो शिवाजी महाराजांच्या लवाजम्याचं त्याने कौतुक केलेलं आहे. तो म्हणतो तो लहानसाच आहे पण आटोपशीर आहे, तो वैभवशाली आहे. महाराजांचं कौतुक करताना तो म्हणतो की शिवछत्रपतींची शरीरयष्टी, ते शरीरयष्टीचं तो कौतुक करताना म्हणतो की महाराज दिसायला गोरे, त्यांचं वर्ण पाहून कुणाच्याही लक्षात येतं की ते राजपुरुष असावे आणि शिवछत्रपतींच्या सारखा गौरवर्ण हा संभाजी महाराजांचा आहे, हे परकालदास वर्णन करतो. ह्या घटनेसाठी परकालदास खूप महत्वाचा आहे. एकतर तो समकालीन आहे, तो तिथं हजर आहे. आणि शिवछत्रपतींना ज्या वेळेला औरंगजेबाच्या दरबारामध्ये रामसिंहाने ज्या वेळेला हजर केलं, महाराजांना अशी अपेक्षा होती की आपला फर्जंदांसारखा सन्मान करण्यात येईल, राजपुत्रासारखा आपला सन्मान करण्यात येईल. महाराजांच्या त्या भेटीमागची कारणं इतिहासकार अनेक नोंदवतात. महाराजांना प्रत्यक्षपणे औरंगजेब बघायचा होता, महाराजांना प्रत्यक्षपणे दिल्लीची सल्तनत बघायची होती, त्यासाठी महाराज आग्र्याला गेले होते. महाराजांनी बादशाला नजराणा दिला, बादशाने महाराजांकडे पाहिलंही नाही. त्या दरबारात त्यावेळेला 1000 मनसबीपासून 12,000 मनसब असल्यापर्यंत, 12,000 सरदार असल्यापर्यंतचे सगळ्या प्रतीचे सरदार होते. हिंदुस्थानातले तमाम राजे रजवाड्याचे मोगल बादशाचे अंकित होते, सारे सारे त्या दरबारामध्ये हजर होते. 9 वर्षाच्या संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या सोबत असताना तशा पद्धतीच्या दरबारामध्ये सामोरा जाण्याचा हा पहिला प्रसंग आहे. औरंगजेब ही काही साधी आसामी नाहीये, ही पहिल्यांदा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. औरंगजेबाने स्वतःच्या बापाला ठार मारलेले, दारा शिकोला ठार मारलेले, स्वतःच्या भावंडांना ठार मारलेले, स्वतःच्या मुलाला त्यांनी क्रूररित्या वागवलेले. औरंगजेबाची विकृत मानसिकता लक्षात घेतली तर शिवछत्रपतींचा त्या दरबारामधला स्वाभिमान आणि शिवछत्रपतींनी त्या दरबारामध्ये स्वाभिमानपणे वागणं हे जास्त डोळ्यात भरतं. औरंगजेबाने शिवछत्रपतींना 5000 रांगेत उभं केलं. ज्या जसवंत सिंगाने शिवछत्रपतींच्या मावळ्यांना सिंहगडाच्या पायथ्याशी पाठी दाखवल्या होत्या, त्या जसवंत सिंगाच्या पाठीमागे 5000 रांगेमध्ये शिवाजी महाराजांना जसवंत सिंगाच्या पाठी उभं केलं. आणि महाराजांनी त्यावेळेला मिर्झा राजा जयसिंगाच्या मुलाला रामसिंहाला हाक मारली आणि महाराजांनी बाणेदारपणे आवाजात विचारलं, रामसिंह हा आमच्या समोर कोण उभा आहे?
रामसिंहाने जसवंत सिंगाचं नाव सांगितलं. शिवछत्रपतींनी दरबारात माझा सन्मान केला नाही म्हणून महाराजांनी आपल्या जळजळीत शब्दांची आग पाखड तिथं केली. औरंगजेबाच्या दरबारामध्ये हजर असलेल्या राजे रजवाड्यांना ही गोष्ट अत्यंत नवीन होती. औरंगजेबाच्या दरबारात मुघल सल्तनतीची जेव्हापासून स्थापना झाली, बाबरापासून ते त्यावेळच्या औरंगजेबापर्यंत औरंगजेबाच्या दरबारामध्ये, मुघलांच्या दरबारामध्ये अशा पद्धतीचा अपमान पातशाच्या दरबारामध्ये कुणी केला नव्हता. शिवछत्रपतींनी स्पष्ट म्हटलं, परकालदास नोंदवतो, रामसिंहाला शिवाजी महाराज म्हणतात, रामसिंह तुम देख्या, तुम्हारा बाप देख्या, मैं कौन आदमी हूं. परकालदासाने हे दख्खनी हिंदीमध्ये लिहिलेले. डिंगल भाषेतला हा कवी शिवाजी महाराज कसे बाणेदारपणे वागलं हे नमूद करतोय. औरंगजेबाच्या कानावर ज्या वेळेला शिवछत्रपतींची वागणूक गेली दरबारामध्ये, संपूर्ण दरबार अस्वस्थ झाला होता. आणि औरंगजेबाने ज्या वेळेला विचारलं की महाराजांना आपल्या काय झाले, म्हणजे शिवाजीला काय झाले, त्योरिया क्यों चढी हुई है, त्यावेळेला रामसिंहांनी सांगितलं की हा दरबार त्यांना मानवला नाही. रामसिंहांनी वेळ मारून नेण्याचा प्रकार केला, पण त्या दरबारामध्ये शिवछत्रपती स्वाभिमानाने पाहत होते. महाराज म्हणाले की तुम्ही माझा जीव घेतलात तरी मी ही खिल्लत स्वीकारणार नाही. परकालदासांनी महाराजांचं येता येता जे वर्णन केलंय त्या वर्णनामध्ये परकालदास असाही म्हणतो की शिवछत्रपतींच्या रूपामध्ये त्यांचं राजबिंड पण उठून दिसतं. त्या आग्रा दरबारातील भेटीची कुजबूज महाराजांबद्दल आग्र्यामध्ये त्यावेळेला बऱ्याच अफवा होत्या की शिवछत्रपतींना पंख आहेत, त्यांना उडता येतं, औरंगजेबाच्या सिंहासनापर्यंत ते उडी मारून औरंगजेबाचा जीव वगैरे घेतील. आमच्या काही इतिहासकारांनी त्या प्रकारचे तर्कसुद्धा मांडले की अफजल खानाचा कोथळा शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी जसा बाहेर काढला तसा औरंगजेबाला प्रत्यक्षपणे भेटून खलास करता येते का बघावं म्हणून महाराज सुद्धा ती चाचपणी करण्यासाठी गेले होते. महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढी साहस केली, जेवढी धाडसं केली, ती सगळी नियोजनबद्ध होती. त्या सगळ्यांच्या पाठीमागं एक योजना होती. महाराज पहिल्या दिवसापासून औरंगजेबाच्या दरबारात सतर्क आहे. औरंगजेबाला, औरंगजेबाच्या साथीदारांना, औरंगजेबाच्या जहागीरदारांना, इनामदारांना त्या दिवशी शिवछत्रपतींनी मराठी राजाचा सन्मान, मराठी राज्याचा अभिमान दाखवून दिला. खरं तर इतिहासातली ही इतकी मोठी घटना आहे की त्या घटनेचा प्रभाव नंतर मराठ्यांच्या इतिहासावर पडला. संभाजी महाराज वयाच्या 9व्या वर्षी ही औरंगजेबाच्या दरबारामध्ये शिवछत्रपती मरणाला सामोरं जाण्याची स्वाभिमानीपणे ज्या वेळेला घोषणा करतात त्यावेळेला 9 वर्षाचे संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांच्या हाताला त्यांनी धरलेलं असतं. परकालदासांनी नंतर सुद्धा म्हटलेले की आग्रा शहरामध्येच आता अशी कुजबूज शिवाजी महाराजांच्या बाणेदारपणे वागण्याच्या वर्तनाची कुजबूज औरंगजेबाच्या दरबारामध्ये महाराज ज्या पद्धतीने औरंगजेबाचा महाराजांनी अपमान केला, औरंगजेबाच्या दरबाराचा ज्या पद्धतीने महाराजांनी अपमान केला त्याची कुजबूज आता आग्र्यामध्ये होती. शिवछत्रपतींच्या धाडसाचं कौतुक मोगली जनता करायला सुरुवात झाली होती. आणि ह्या महाराजांच्या धाडसी वागण्याचा, महाराजांच्या स्वाभिमानीपणे वागण्याचा परिणाम शंभू महाराजांच्या बालमनावर झाला नसला तर नवलच. औरंगजेब आपल्याशी कसा वागणार आहे हे संभाजी महाराजांना कदाचित ठाऊक होतच. आपलं हिंदवी स्वराज्य, हिंदवी स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज यांना कपटाने पकडण्या अगोदर औरंगजेबाने कुतुबशाही, आदिलशाही ज्या पातशाह्या आपल्यापेक्षा जुन्या होत्या, ज्यांचा खजिना आपल्यापेक्षा बक्कळ होता, ज्यांचा वारसा आपल्यापेक्षा चौपट पाचपट होता, त्या त्याला नष्ट करायला काहीच दिवस लागले. महिन्याच्या अंतराने त्यांनी दोन पातशाह्या नेस्तनाबूत केल्या. दोन्ही पातशाह्यांचे वारस औरंगजेबाच्या कैदेमध्ये खितपत पडलेत. औरंगजेबाने त्यांना ठार मारलेलं नाही. औरंगजेबाने संभाजी महाराजांना हालहाल करून मारलं. ह्याच्यामध्ये औरंगजेबाचा स्वराज्यावरचा राग हा शिवछत्रपतींच्या पराक्रमापासून शंभू छत्रपतींच्या पराक्रमापर्यंतच्या पराक्रमावरच्या रागाची जंत्री आहे. जगातल्या कुठल्याच लढाया ह्या कुठल्याच राजाने मरण पत्करून जिंकल्या नाहीत, पण भारताच्या इतिहासामध्ये शंभू छत्रपती एकमेव राजे आहेत की ज्यांच्या मरणाने महाराष्ट्र पेटून उठला, महाराष्ट्राचं रणांगण बदललं आणि ज्या मोगल सल्तनतीला बाबरपासूनचा वारसा होता ती मोगल सल्तनत आम्ही या महाराष्ट्राच्या काळ्या कभिन्न दख्खनच्या पठारावर औरंगजेबाच्या रूपाने गाडून दाखवली.
शंभू छत्रपतींच्या मरणाने काय महाराष्ट्राला दिलं असेल तर शंभू छत्रपतींच्या मरणाने, शंभू छत्रपतींच्या धीरोदात्त मरणाने महाराष्ट्राला स्वाभिमान दिला आणि तो असा स्वाभिमान दिला की महाराष्ट्राने फक्त महाराष्ट्राचीच नव्हे तर पर्यायाने भारताच्या गुलामगिरीच्या कवचाची शकलं उडवून दाखवली. शंभू छत्रपतींच्या मरणाच्या प्रेरणेपाठीमागची प्रेरणा हे शिवछत्रपतींचं आग्र्याच्या दरबारातलं बाणेदार वर्तन आहे, हे मी इथं नमूद करतो, थांबतो. तुम्हाला एपिसोड आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा आणि तो योग्य जर वाटला तर पुढं फॉरवर्ड करा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.